हे बघा, हे धनगर मेंढा बाणा आमच्या इथं आलेलं आहे. 10-15 वर्ष झाले, गावच त्याचं झालं झाले. मग आता मी एक व्हिडिओ पण तयार करते आणि गाणं पण बोलते. हे ग कातरिल्या मेंढ्यार कातर करी केल्या पोळ्या, सख्खे सावळे माझ्या बाई ग कातर करीना केल्या पोळ्या. असं बाळा याच्या माझ्या ग मेंढ्या याच्या गावंजुळ्या, सख्खे सावळे माझ्या बाई ग मेंढ्या याच्या ना गावंजुळ्या. असं कातरिल्या मेंढ्या ग याच्या कातरी वाजती, सख्खे सावळे माझ्या बाई ग याच्या कातरी वाजयती. ए ग बाळा याच्या माझ्या ग नव्या लावरी बुजती, सख्खे सावळे माझ्या बाई ग नव्या लावरी बुजयती. असं कातरिल्या मेंढ्यार कातरी केल्या पुऱ्या, सख्खे सावळे माझ्या बाई ग कातरीना केल्या पुऱ्या. असं बाळा याच्या माझ्या ग मेंढ्या याच्या कान मोऱ्या, सख्खे सावळे माझ्या बाई ग मेंढ्या याच्या ना कान मोऱ्या. असं याली काही मेंढीर झोपट्याच्या झाडाखाली, सख्खे सावळे माझ्या बाई ग झोपाट्याच्या ना झाडाखाली. सांगते बाळा तुला हृदयवाल डाळाखाली, सख्खे सावळे माझे बाई ग दैव आलं ना डाळाखाली.